Hello friends, welcome to Avani's गजाली. तुम्ही बघू शकता इथे बॅगा भरून आहेत आणि ही बॅग अशी उघडी ठेवली आहे कारण ह्यामध्ये फ्रुट्स आहेत. तर छान छान अशी मोठी फळं घेतली आहेत. तर विवान घेऊन घेऊन बघत बघत होता नुसता, त्याच्यातलं एक तरी मिळेलच मला गेल्यावरती. ganpati बाप्पासाठी फ्रुट्स घेतलेत. आमची सगळी तयारी झालेली आहे. आता वाट बघतोय कधी घड्याळाचा काटा पुढे जाईल. तीन चार तास बाकी आहेत निघायला. निघायला म्हणजे सकाळी तयारी करायला. तर सकाळी भाजी करायची आहे, थोडंफार काहीतरी बनवून घ्यायचं आहे आणि सकाळी मग आम्ही निघणार आहे. आणि ह्यांचा आटपतच नाही आहे, हे भर ते भर ते भर. विवानने कॅमेरा पकडलाय आणि विवानची पॅन्ट शिवते मी. त्याने मस्ती मस्तीमध्ये स्वतःचीच पॅन्ट फाडून घेतली आहे, तर त्याला थोडीशी शिलाई मारते आहे. आम्ही उद्या निघाल्यावरती तुम्हाला भेटतो. आणि उद्या जाताना आम्ही पाच जण नाही आहे, जवळजवळ फॉर्टी पर्सेंट वाडीतले सगळे आमच्यासोबतच आहेत. तर भेटू उद्या ट्रेनमध्ये. विवान हाय कर.
Hello friends, welcome to Avani's गजाली. तर तुम्हाला काल आई बोलली की आम्ही आज अ, जाणार आहोत गावाला. तर आज आम्ही ट्रेनमध्ये बसण्याची तयारी करते. सगळी दगदग चालू आहे बघा.
ती आल्यावरती आपल्याला दोन दिवस सुट्टी आहे परत, तेव्हा कर. आणि आम्ही सगळं घेऊन रेडी झालेलो आहोत.
आणि माझा डोळे खोलत नाहीत माझे. विवान, तू काय करतोयस?
ए, ह्या कपड्यासोबत एक फुल पॅन्ट होती ना ग्रे कलरची, ती ना पिशवीत टाक,
विवान बघा काय करतोय. विवान
ह्याच्यात टाक शर्टीवर.
काय करतो तू? अस्मी रेडी?
बाबा
इकडे बघ जरा, तुझा मुखडा दाखव, मुखडा दाखव जरा तुझा.
बघू. जय सद्गुरू बेटा,
जय सद्गुरू.
जय सद्गुरू.
आई ग, किती गोड मुखडा आहे हा, कुसका मुखडा पण आहे.
आणि बघ माझी बुक, माझ्यासारखी माझ्यासारखा क्यूट फेस आहे.
हे घे बाबू पाणी. ए साडेसहा झाले.
हा बघ, ह्याचा फेस बनवलाय मी.
हा नको बाबू पाणी.
हा हा, छान छान.
नावाचं नाव टुक्की ठेवलंय.
हा, तर आता आम्ही मित्रांनो भेटतो तुम्हाला डायरेक्ट ट्रेन मध्ये.
टुकडी.
बाय. तर मित्रांनो, आता आम्ही रिक्षेत बसलोय आणि स्टेशन पर्यंत जाणार. मग स्टेशन वरून तिकडे ट्रेन आल्यावर ट्रेन मध्ये बसणार आणि नंतर मज्जा करणार. हॅलो फ्रेंड्स, तर आता आम्ही ट्रेन मध्ये बसलो आहोत आणि इथे ट्रेन सुरू झालेली आहे.
मी पकडते. आणि खूप वेळ होता थांबायला.
खूप वेळ होता थांबायला.
हो, एक मिनिट थांब अस्मी, तू कॅमेरा कर करतेस.
उई
हे बघा
कुची कोडी, कुची कोडी.
विवान,
ट्रेन चालू, ट्रेन चालू.
ए सोना, Vivaan, Vivaan,
D J action action pro.
Vivaan कुठे चालला तू? कुठे चालला?
सगळे आले. तर
मनीष काका सांगतोय थांब थांब जरा मी सेट होतो, फ्रेश होतो.
तर सगळे आले.
I am ready.
कोण कोण आहे? हा मनीष काका रेडी.
त्याला यायच्या आत खाणं यायच्या आत त्यांना
Hi.
याच्या आत्ता
मनीष काका आलाय. अजून कोण आहे?
किती बॅग घेऊ?
हा केतन दादा आहे.
डबा कशात त्याच्यात ग्रीन बॅग
अजून गर्ल गर्ल गर्ल. तर चला आता आपण मस्त
तो आता
ए विवान, जुग जुग गाडी करतोय.
चहा पिऊया.
Vivaan,
ए ते बघ,
काय चाललंय विवान, तुझं काय चाललंय?
Vivaan.
नीट बस, नीट बस आधी तू.
तर मित्रांनो मस्त नाश्ता झाला आणि सगळे झोपून उठलेत, म्हणजे बाकीचे झोपलेत, मी झोपून उठली. मी जरा लवकरच झोपली होती. तर हे बघा, आणि माझा आवाज ऐकून विवान सुद्धा उठलाय बघा. विवान पण एकदम मस्त असा दाराडून झोपला होता. अजून सगळे झोपलेतच आहेत. पप्पा झोपलेच नाही ना? पप्पा झोपलेच नाही, बाकी सगळे झोपले होते मस्तपैकी आरामात. मला पण एकदम छान झोप लागली. मी म्हणजे अशी इकडेच झोपली होती आणि इथून अशी खिडकीतून हवा येत होती, मजा आली. आणि नंतर ट्रेन थांबल्यावर गरम झालं तेव्हा उठली. हे बघा. तर मित्रांनो आता आमची ट्रेन थांबली आहे माणगावला आणि जर कोणी माणगावचं असेल तर कमेंट करून नक्की सांगा.
हम्म, ते दाखव मान्य.
हे बघा,
बाहेर हा ते दिसेल बघ स्टेशन, हे स्टेशनचा बोर्ड दिसेल ना, तो दाखव.
थांबा दाखवते.
हा बघा उठला.
इकडे शांतता आहे.
उठला विराज.
मी झोपणार नाही, मी हे नाही करणार.
हा असंच असंच पकड, असंच पकड, ते बरोबर. झूम नाही होत त्याच्यामध्ये.
ते बोल तिथेच अडकली आहे.
तर मित्रांनो आता आमचं जेवण झालंय आणि तुम्हाला अंधार दिसत असेल तर आम्ही गुफेत अडकलोय. गुफेत अडकलोय ना?
हो, आणि टनल मध्ये गाडी आली की विमान खिडकीजवळून बाजूला बसतो गपचूप आणि परत उजेड आला का परत उभा राहतो.
हा.
काय चाललंय अस्मी? तुझे गाणं बोलली होतीस ते परत एकदा बोल. बुडू नको मदानाच्या बोलनाच्या बुडू नको बुडू नको नसतं ते. ये ना तू ये.
ए बाप रे,
हे बघा.
हे बघ, ते उजेड येणार आहे बघ.
तर मित्रांनो, फायनली आम्ही ट्रेनमधून उतरून कणकवलीला आलो, उतरलो आहोत आणि आमचे आम्ही सगळे बॅग्स वगैरे खाली आणल्या आणि इथे ठेवले आहेत सगळे बॅग्स. सगळे गेले कुठे?
ते सामान गाडीत टाकायला गेले.
सग गाडी आली आमची आणि सगळे सामान गाडीत टाकायला गेलेत. तर आता आपण भेटूया डायरेक्ट घरी गेल्यानंतर. बाय. आणि मित्रांनो, इकडून एक बाजूला एक गार्डन आहे, त्याच गार्डनमध्ये मी घसरगुंडीवरून पडली होती. तुम्हाला व्लॉगमध्ये दिसलं असेल.
<laughs> आता ते बंद आहे
आता ते गार्डन बंद आहे, पण मी कसली पडली होती धबाक.
कारण आपण रात्री पोहोचलोय ना. ये सामान पोचवलास?
होय.
खय गाडी?
एकच आहे ना बॅग ही बाई इथेच आहे.
हा एकच आहे.
ठीक आहे, घेतो चल.
ह्याच्यावर काही ठेवू नको हा, फळा दे तू आणि मग ह्या ह्याच्यावर वर काय ठेवू नको.
ये.
खाली येतो येतो.
तर मित्रांनो, आता आम्ही गाडीत बसतो आणि मग भेटतो. बाय.
ए कुठे गेलेलीस?
हगायला.
प्रातःविधी संध्याकाळी झाला तिला.
चल आता
चला. आणि अशा प्रकारे आम्ही कणकवली एअरपोर्टवरती उतरलेलो आहोत.
जे मी जे मी तुम्हाला जे मी तुम्हाला आधीच बोलून झालेली आहे.
आता आमची ओला आली आहे.
चलो चलो चलो
चलो चलो चलो, let's go.
चलो चलो चलो. एक minute,
Ready to rock for fifteen minutes. ते कोणाला घेऊ?
तू चल चल इकडे राईट साईडला आहे.
चला चला,
चलो
गाडी आली.
गाडी आली, चला.
फायनली बारा तासानंतर पोचलो आपण.
बारा तास नाही, टोटल पंधरा तास, पंधरा ते सोळा तास होतील घरी पोहोचेपर्यंत.
सोळा तास.
पण अजिबात असं जाणवलं नाही प्रवास. ganpati बाप्पाने एकदम छान आणलं आहे.
हे लगे ना,
दिसतोय तरी केतन तुला क्लिअर फोटो.
एक नंबर. काय आला? हा येस.
आणि ह्याच्यावर टाक, नाईकवाडीवर टाक. हो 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 हो. भाई कुठे चालला भाई?
विमान भाई कुठे चालला?
तर मित्रांनो, आता आम्ही अ, रिक्षा अ, रिक्षामध्ये बसलो, सगळं सामान उतरवलं आणि आता आम्ही घरी आलेलो आहोत. तर अ, चला आता घरात जाऊया आणि मस्त हातपाय धुवून फ्रेश होऊन मस्त जेवूया आणि झोपून जाऊया. Let's go.
चला.
आपण हॉल बघूया. हॉल आले.
अरे इकडे आली.
हो. हा.
टोपीवाले महाराज
कोण
प्रियांश. हे बघ.
हो, तू पण ये लवकर.
मी जाते, बाय बाय.
ए थांब अवनी,
बघता खै गेलो?
बाकी आहे. अशी काय करते?
बाबू बाबू कुठे आहे?
झोपेत होत अजून.
हो
अरे
जाते मी, जाते मी.
अरे बघ आले गावाला, सगळी आली.
ही बघ, ही बघ, ते उतरताना ते काका बोलतात ट्रेन गाजवलास पोरांनो.
हा
दादा भाई आला बघ, भाई आला तो बघ.
हा बघ,
दादा बघ टोपी घालून तयारी.
लगेच आहे, लगेच. का बॅक कॅमेरा? थांबा, थांब थांब, लगेच आहे, लगेच. हा हा, काय नाही, घेऊन येवा लवकर या.
हा.
बघता
अरे हा बघ टोपी घातली.
दादा
पंधरा तास प्रवास, पंधरा तास.
कुठे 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 चालली? आले आले.
इथे काहीतरी मिसिंग आहे,
साडेसहाला निघालो,
हा
इथे काहीतरी मिसिंग आहे.
साडेसहाला निघालो, साडे नऊला घरी आलो. काय
मिसिंग.
तिकडे नको, तिकडे नको, आता नको, बाहेर जा, सकाळी उठल्यावर जाय.
काय
काय नाही मिशिंग, सगळं बरोबर आहे.
मिसिंग काय?
सायकल कुठे आहे
मिसिंग काय?
हा हा सायकल तिकडे टाकली.
माझी?
चल
आ, टाकली.
अरे नाही नाही ठेवले सायकल बिकल सगळं आहे.
चल.
ये टोपीवाला काय करताय टोपीवाला?
चौकस.
अरे वा वा वा.
बाबा खाली स्क्रू पडला होता.
अरे वा.
हो ऐकले काय?
हम्म.
हा हा एंट्री एंट्री. अरे वा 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 वा. अरे बापरे. आले.
बंद धुवून इस्त्री करा ते का
हे घे धर.
ते याला कोण असले यायला.
तर मित्रांनो, तुम्हाला जसं मी बोलली, आम्ही म्हणजे घरात गेल्यानंतर फ्रेश होणार, कपडे चेंज करणार आणि मस्त जेवायला बसणार आणि झोपून जाणार. तर आम्ही तसंच केलं, फ्रेश वगैरे झालो आहे. बघा, कपडे वेगळे दिसत असतील तुम्हाला. आणि आम्ही जेवलो सुद्धा आहे छानसं मस्त असं. आणि आता पप्पांनी अंथरूण घातलंय आणि आता आम्ही झोपणार आहोत. अस्मी, तू वटाण्याचा गोलदाणा ते गाणं बोलून दाखव जरा.
हे काय करवत
वटाण्याच्या गोलदानाच्या उडू नको बुडू नको, वटाण्याच्या गोलदानाच्या बुडू नको,
पुढे टना टना उडू नको
उडू नको बुडू नको, टनारा नाराच्या बुडू नको.
टना टना.
आपण ते ते ना
अस्मी अस्मी, चुप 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 चुप. आता उद्या आपण काय काय करणार आहे? कोणत्या दोन गोष्टी, कोणत्या तीन गोष्टी करणार आहेत?
तीन आईस्क्रीम खाणार, आईस्क्रीम खाणार आणि ड्रॉइंग करणार आणि त्याच्यानंतर मातीमध्ये खेळणार,
हम्म हे असं काहीही नाहीये, कळलं?
हे बघ किचन किचन मध्ये टाकलं.
आपण सर्वात आधी मातीमध्ये आधी ड्रॉइंग करायची, मग मातीमध्ये खेळायचं आणि मग रात्री काय करायचं सांग? ganpati ganpati बाप्पाचं नाही, ganpati बाप्पाचं
आईस्क्रीम खायचं, ganpati यायचा.
साफसफाई करायची आहे.
डेकोरेशन करायचं, साफसफाई करायची आहे, भरपूर कामं बाकी आहेत.
ये ये
हा, तर आता आम्ही मस्त
आता आम्हाला काम करायला आवडतात.
हा तर आता आम्ही मस्त नरम नरम अंथरुणावर झोपतो आणि तुम्हाला उद्या डायरेक्ट मज्जा करताना भेटतो.
जय गणेश जय
बाय.
काय करते ग?
अरे आईने सांगितलं हे जे आहेत ना सगळे, आता आपल्या घरी बाप्पा येणार ना, तर हे जे सगळे छोटे छोटे रान आहेत ना, चांगले नाही दिसत, ते काढ, ते काढते
मग असं असं एक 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 काढेपर्यंत किती दिवस लागतील तुला? ganpati येऊन जाईल.
या असं काढते आता.
ह्याच्याकडे बघ, कडे बघ, खालचा फुल उचललं.
ते घे ना, ते वापर.
चलो बापाचे पाय
काय
ते
पड.
त्याच्यात निघतच नाहीये, हे बघा.
काय पण समजता.
वरच्यावर असे फिरवायचे.
त्यापेक्षा हातानेच काढलेले बरे.
मजा वाटते काम करायला तुला.
तेव्हा तिकडे माती ठेवून दिली आहे हे करण्यासाठी, आमच्यासाठी खेळायला.
हम्म.
ते बघा, दाखवा तिकडे.
आणि काय ganpati बनवते? हा, सांग आम्हाला काय करतेस ते.
ganpati बनवते.
हम्म. सुकणार तुझा ganpati येईपर्यंत. हा बघ ganpati आला बघ.
विवान अगदी मनमुराद आनंद घेतो. आणि इथे बघितल्यावर ही आधी एवढी वाट होती मे महिन्यात, पण आता ही अशी एवढीशी दिसते, एवढं गर्दगार ग्रीनरीने भरली आहे ना ती.
ए बाबू, हे आता काय आता शी
हा सोनू.
तर आता माझं सगळं काढून झालेलं आहे. आता मी जाते तिकडे झाडू मारायला.
हम्म.
आणि विवान नुसता सगळं बघतोय.
मग मला पण द्यायचा.
हा अवनी एकदम कंबर कसून काम करतेस ना, जीव सांभाळ.
आणि सारखी करते तिथं.
हा कपडे धुवून झालेले आहेत, लवकर कपडे धुतले कारण सुकायला तेवढासा वेळ मिळाला पाहिजे. आणि पाठी बघा, हा वाव,
पत्र असतं तर एवढ्यात मारला असता. हम्म?
पप्पा,
पत्र असतं तर.
पप्पा आयला बोलवा.
इथून जातो आम्ही चमुदलावल ना, म्हणजे झरा. आणि विवानला झऱ्यात न्यायचंय, रिएक्शन बघायची आहे त्याची, काय करतोय ते. असा मस्ती करेल जरा. आता तर आत्ताच उठलाय, त्याचं तोंड बिंड धुवून पेज खातो आणि मग पुढची कामं. आता खूप काम आहेत आम्हाला. बाय कर बाबू, बाय फ्रेंड्स ना बाय कर, बाय लाजला.
शेटी करा, शेटी करा.
तर आमचा vlog हो तर आमचा vlog तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि ganpati बाप्पाच्या कृपेने आम्ही सुखरूप प्रवास करून आलो, एकदम व्यवस्थित आमची ट्रेन मिळाली, वेळेत निघाली. आणि as usual Ganpati special train असल्यामुळे ती नेहमी लेट होते, त्यामुळे ती दोन तास लेट आलीच आहे. पण प्रवासात आम्हाला अजिबात त्रास नाही झाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गाडीत अजिबात गर्दी नव्हती, म्हणजे सीट बाय सीट जे आहेत ते बसलेले. इवन ganpati बाप्पाच्या कृपेने आमच्या समोर एक आर ए सी होती, ते पण आले नाहीत पॅसेंजर, आणि आम्हाला ती पण सीट वापरायला मिळाली,
हा, म्हणून तुला आणखी बरं वाटलं ते सांग ना. सीट भेटली तुला विंडो.
आम्हाला सीट मिळाली आणि एवढा छान प्रवास झाला. आणि आम्ही सगळं सामान घेऊन घरात पोहोचलो तब्बल पंधरा तासांनी. सकाळी साडेसहाला घर सोडलं आणि रात्री साडेनऊ वाजता आम्ही आमच्या घरात पोहोचलो. आणि घरात पोहोचून आम्ही जेव्हा अंघोळीला गेलो रात्री, तेव्हा जोरदार पाऊस आला.
हो ये अवनी, हळू ये अवनी, नको तिथे जोर
तर असा छान असा प्रवास ganpati बाप्पांनी केला, पावसाचा पण त्रास नाही, कसला प्रवासाचा त्रास नाही.
एक दगड दे ना मोठा.
तर vlog कसा वाटला ते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आम्ही लागतोय आता बाप्पाच्या तयारीला. बाय ganpati बाप्पा मोरया.
तर ते ते आराळ फराळ घेऊन.